नमस्कार, कशा आहात तुम्ही? मी आज डोसा बनवणार आहे. तुम्हाला देखील डोसा आवडतो का? चला मग बघूया डोसा कसा बनवायचा. आणि प्रत्येकाला गोल डोसा बनवता येत नाही, मला येतो का ते बघूया.
मी म्हटलं सगळ्यांना डोशासोबत आवडणारी गोष्ट म्हणजे चटणी, ती करून घ्यावी. म्हणून एक वाटी शेंगदाणे घेतले आणि ते गरम मस्त तव्यावरती टाकले आणि त्याला छान लाल होईपर्यंत भाजून घेतले. ते छान लाल भाजून झाल्यानंतर ते एका ताटामध्ये काढून घेतले. काढून घेतल्यानंतर मी लगेच आपली हरभऱ्याची ती हरभऱ्याची डाळ असते व्हाईटमध्ये, ती गरम करायला टाकली. ती छान भाजून घेतली, त्याच्यासोबत खूप छान लागते. आणि मी हरभऱ्याची डाळ मी का ॲड करी केली, कारण त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ असल्यामुळेच असल्यामुळे काय होतं की आपल्या चटणीला खूप छान चव येते. आणि हरभऱ्याची डाळीची देखील चटणी तुम्ही खाल्लेली असाल, त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मिरच्या आणि मीठ ॲड करून घ्यायचं, जसं हवं आहे तसं. ते चांगली पेस्ट काढून घ्यायची. ते पूर्ण घट्ट झाल्यामुळे आपण आपल्याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि ती घट्ट असेल त्याच्यामुळे पाणी घालून मग परत एकदा छान मिक्स करून घेऊन परत मिक्सरमध्ये काढायचं. ते पूर्णपणे बारीक होत नाही म्हणून ते छानपैकी बारीक करून घ्यायचं. हे बघा, मला असं वाटतं की ते छान बारीक झालेलं आहे. चला आता आपण फोडणी देऊन घेऊया. त्याच्या छान तेलामध्ये मी मोहरी टाकून घेतले, त्याच्यानंतर जिरे टाकले, त्यानंतर थोडी कढीपत्ता, तो छान लाल होईपर्यंत मी हलवला. जोपर्यंत आपल्याला कढीपत्ता, जिरे आणि मोहरीचा छान वास येत नाही तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये काढलेला मसाला टाकायचा नाही, कारण कढीपत्ता खूप छान असतो आणि त्याचा स्मेल देखील खूप छान येतो. तसेच मोहरीला छान तडका तडका आला की मोहरीचा सुगंध खूप छान येतो आणि मोहरीने खूप छान चव येते. म्हणून छान वास आल्यानंतर मी त्याच्यामध्ये काढलेली चटणी ॲड केली, ती तेलामध्ये छान परतून घेतली.
छानपैकी ती तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडं हलवून घ्यायचं. तुम्हाला जसं चटणी आवडते तशी तुम्ही करू शकता. तुम्हाला पातळ चटणी आवडत असेल किंवा घट्ट, त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालून त्याला हलवू शकता. आणि जे किती दहा किंवा पाच मिनटं देखील तुम्ही ठेवले तरी चालेल, कारण आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, डाळ भाजून घेतली आहे, त्यामुळे ते ऑलरेडी आपल्याला छान सुगंध येतो. कच्चा असल्यामुळे जास्त वेळ आपल्याला त्याला ठेवावं लागतं. आपण आपल्या प्र आपल्या पद्धतीने तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही चटणी ठेवू शकता, पातळ, घट्ट, मीडियम, जसं तुम्हाला हवं आहे तसं. पण मला फार पातळ चटणी आवडत नाही डोशासोबत, म्हणून मी एक ग्लास पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं. त्याच्यानंतर म्हटलं चला आता आपण डोसा बनवून घेऊया. डोस्यासाठी मी पीठ घेतलं होतं आणि ह्या प्रमाणामध्ये घेतलं होतं, कारण जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं होतं. म्हटलं चला आता तवा ठेवूया आणि डोसे बनवूया. माझ्याकडे हा तवा आहे आणि मी याच्यावरती नेहमी डोसे बनवते, पण मी फार छान डोसे बनवत नाही, कारण माझ्याकडे डोसा तवा आहे पण मला त्याच्यावरती डोसा येत नाही छान बनवता, सारखा तुटतो. म्हणून म्हटलं याच्यावर आज प्रयत्न करून बघूया, छान झाला तर मस्तच. म्हणून आधी मी घा घाईघाईने त्याच्यामध्ये टाकला तरी पण मला तो व्यवस्थित वाटत नव्हता. पण म्हटलं जाऊया, प्रयत्न चालू आहे, करूया. प्रयत्न केला डोसा बनवायचा. पहिला हा छोटा डोसा करून घेऊ म्हटलं, कारण पीठ नास नको व्हायला, म्हणून मी आधी छोटा प्रयत्न करून बघितला. थोडा गॅस कमी केला, मला वाटलं डोसा जळून जाईल पहिला त्याच्यामध्ये. तर तो छानपैकी डोसा निघाला. मला असं वाटतं की तो चिटकला नाही, कारण मी डोसा डोसाचं पीठ टाकण्याआधीच त्याच्यावरती तेल थोडं टाकलं होतं. हा माझा पहिला डोसा झाला आहे तयार. मी तीन चार डोसे झाल्यानंतर एक लास्ट, हा लास्टचा डोस डोसा आहे माझा. मी हा जरा मोठा करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण आता थोडी प्रॅक्टिस झाली आहे डोसे बनवायची. म्हटलं जरा आता मोठे डोसे.
माझे डोसे बनवून झाले आहे, तुम्ही बघू शकता. मला एक सांगायचं आहे तुम्हाला की मी आज डोश्याकडूनच एक गोष्ट शिकली आहे. मला डोसे येत नव्हते बनवता प्रॉपर, पण मी म्हटलं चला बघू आज माझे डोसे गोल येतात का. मी हा पहिला डोसा बनवला आहे, तो पण गोल आला आहे. पण मी स्टार्टिंगला छोटा बनवला कारण मला जमेल की नाही माहिती नव्हतं, पण मी प्रयत्न केला आणि माझ्या प्रयत्नाला यश मिळालं आहे. हा छोटा डोसा बनवून झाल्यानंतर मी हा मोठा डोसा कधी बनवला हा मलाच कळाला नाही. मला याच्यातनं तुम्हाला एवढं सांगायचं की प्रयत्न केला तर आपल्याला यश नक्की मिळतं, ते उशिरा मिळो किंवा लवकर, पण यश मिळणार हे नक्की. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.